फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्यासाठी खूपच स्वादिष्ट आणि झटपट होणारा मटन खिमा ही रेसिपी आणली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कशी बनवली आहे आणि किती पटकन झाली आहे. येथे कमी मसाल्यांचा वापर करून बनवली आहे मैत्रिणींनो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया muttonkheemarecipemarathi पाहण्यासाठी. हे बघा, येथे 300 ग्रॅम खिमा घेतला आहे. हे बघा, अशा प्रकारे खिमा तो बारीक केलेला असतो. तो स्वच्छ मी 2-3 पाण्याने, गरम पाण्याने धुवून घेणार आहे आणि नंतर तो वापरणार आहे. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेल छान तापलं की आपण लसूण आहे तो बारीक चिरून घेतला आहे. मी येथे लसणाचा वापर करणार आहे जास्त, कारण छान लागतो लसूण. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला होता, तो छान आपण असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे छान कांदा परतून घ्यायचा आहे. खूप सुंदर आणि खूप झटपट होणार आहे आपला जो मटन खिमा आहे. बोकडाच्या मटणाचा आहे, त्यामुळे त्याला थोडासा शिजायला वेळ लागतोय, पण एक खास टिप्स आणि ट्रिक्स सह तुम्हाला रेसिपी आणली आहे तुमच्यासाठी. त्यानंतर लसूण आणि आल्याची पेस्ट टाकली आहे. छान असं आपण अगोदर पण लसूण टाकलं आहे, त्यामुळे एकदम छान लागणार आहे चव. लसणाने खूप छान चव लागते. हे बघा अशा प्रकारे. आणि छान परतून झालं की त्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत. हळद छान परतून घ्यायची आहे. नंतर जो आपला खिमा आहे तो आपण धुवून घेतला आहे तो छान, त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि छान तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. कुठलीही भाजी तेलामध्ये छान परतली की त्याची चव खूप छान लागते. हे बघा, अशा प्रकारे आपण छान तेलामध्ये परतून घेत आहोत. खूपच मस्त आणि खूपच स्वादिष्ट. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरायचं नाही, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. हे बघा, अशा प्रकारे आपण छान तेलामध्ये परतून घेतला आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि येथे आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाण्याने उकळी पण पटकन येते आणि भाजीला चव पण खूप छान लागते. हे बघा, अशा प्रकारे थोडं पाणी टाकलं आहे आणि आपण छान हलवून घेणार आहोत आणि 5 मिनटं मंद गॅसवर त्याला छान उकळी येऊन देणार आहोत. त्यामुळे मैत्रिणींनो कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. खूप छान आणि खूप छान टिप्स घेऊन तुमच्यासाठी रेसिपी आणली आहे. बघा, आपण छान त्याला उकळी आल्यानंतर गॅस मध्यम करणार आहोत आणि त्याच्यावर आपण 5 मिनटं झाकण ठेवून मस्त उकळी आणून देणार आहोत. हे बघा, 5 मिनिटानंतर बघू शकता आपण झाकण काढलं आहे. छान असं आपलं जे आहे त्यामध्ये मसाला जे आपलं लसूण आलं टाकलं आहे छान मिक्स झालं आहे. आपण आता हे कुकरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत आणि कुकरमध्ये 7 ते 8 शिट्ट्या देऊन मी शिजवणार आहे. ही खास टिप्स आहे तुमच्यासाठी झटपट होण्यासाठी. त्यासाठी आपण वाटणासाठी एक कांदा घेतला आहे छान परतून, खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर, लसूण आणि एक टॉमॅटो घेतला आहे. त्याचं आपण छान वाटण तयार केलं आणि वाटण आपण तेलामध्ये छान असं परतून घेणार आहोत. जेवढं तुम्हाला घट्ट पातळ रस्सा हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही वाटण घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे छान मध्यम गॅसवर आपण ते वाटण छान परतून घेणार आहोत. येथे आपण मसाल्यांचा सुद्धा जास्त वापर केला नाही मैत्रिणींनो, खडे मसालेसुद्धा वापरले नाहीत. मी फक्त माझा घरगुती मसाला आहे तो वापरला आहे. एकच चमचा तुमचं बेडगी मिरची नाही किंवा तुमचा जिरे धणे पावडर नाही किंवा दुसरा कुठला मसाला नाही, तरी पण एक नंबर अप्रतिम अशी चव होणार आहे. हे बघा, जे आपण भांड्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्यामधलं पाणी थोडंसं टाकणार आहोत, म्हणजे जे मसाले आहेत ते करपणार नाहीत आणि छान भाजल्या जातील. तुम्हाला जर माझा मसाला ऑर्डर करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देते, तेथे आपण तुम्ही ऑर्डर करू शकता, फोन करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. खूप सुंदर मसाला आहे, तुम्ही व्हेज नॉनव्हेजसाठी हा वापरू शकता. रंग आणि चव एकदम अप्रतिम आहे, तुम्हाला वापरल्यानंतरच लक्षात येईल. त्यानंतर आपण कुकरमध्ये जो खिमा शिजवून घेतला होता तो त्यामध्ये टाकला आहे आणि छान असं आपण हलवून घेणार आहोत. ज्याप्रमाणे तुम्हाला घट्ट पातळ रस्सा हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही वाढवू शकता पाणी. मी जास्त घट्ट पण करणार नाही आणि जास्त पातळ पण करणार नाही, असा खूप छान असं करणार आहे. बघा किती छान रंग आला आहे आपल्या भाजीला, म्हणजे मटण खिम्याला. खूप सुंदर. तुम्ही हे भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, नानबरोबर खाऊ शकता, रोटीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर खाऊ शकता. हे बघा, मी सर्व करून दाखवते तुम्हाला किती सुंदर झाला आहे आपला मटन खिमा. चला तर मग पटकन लाईक करा, जे अजून चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि छानशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही, कारण तुमच्या कमेंटनी पुढची रेसिपी करण्यासाठी खरंच खूप छान उत्साह येतो आणि असं वाटतं की आपली रेसिपी कुणाला तरी आवडते म्हणून. खूप सुंदर मटन खिमा आपला तयार आहे. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ राहा, मस्त राहा, आपली काळजी घ्या. Bye bye.